नमस्कार मंडळी, तर सध्या भाजी मार्केटमध्ये आपल्याला गवार भरपूर प्रमाणात मिळते आणि गवारची भाजी आपण बऱ्याचदा पातळ रस्सा भाजी करतो, तर सारखी सारखी तीच तीच भाजी खाऊन कंटाळा येतो. त्यासाठी आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी गवारची सुकी भाजी बनवणार आहोत. खूप छान लागते. अशी जर भाजी तुम्ही बनवली गवारची तर एक सोडून दोन पोळ्या नक्कीच खाल. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर सगळ्यात आधी कढई तापायला ठेवली आणि त्यामध्ये 1.5 ते 2 पळी तेल टाकून घेतलं आहे. तेल अगदी व्यवस्थित कडकडीत गरम झालं की पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडली की इथे आता मी 2 मोठ्या आकाराचे कांदे अगदी बारीक कापून घेतलेत आणि 7-8 कढीपत्त्याची पानंही टाकली आहेत. बऱ्याचदा काय होतं, आपण जिरं मोहरी टाकल्यावर कढीपत्ता टाकतो तर तेल भरपूर उडतं, त्यासाठी मी इथे कांद्यासोबतच कढीपत्ता टाकून घेते. बऱ्याचदा थोडंसं मीठ टाकलं आहे आणि आता हा कांदा अगदी छान रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे मी. कांदा परतेपर्यंत एका साईडला आता एक वाटी घेतली आहे आणि त्यामध्ये 3 चमचे दही घेतलं आहे. लक्षात ठेवा, दही जास्त आंबट नाही घ्यायचं आपल्याला, व्यवस्थित फेटून घ्यायचं चमच्यानेच. दहीला कुठलीही गुठळी वगैरे राहायला नको, तर अगदी सॉफ्ट अशी ही दही मी फेटून घेतली आहे. त्यानंतर आता मसाले टाकून घेऊ. तर पाव चमचा हळद टाकली आहे, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेतलं आहे. तुमच्याकडे जेही कुठले साठवणीचे मसाले असतील ते तुम्ही वापरू शकतात. आणि 1 ते 1.5 चमचा काळा मसाला टाकून घेतला आहे. 1 चमचा धना जिरा पावडर टाकून घेतली आहे. आणि आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. असं जर आपण दह्यामध्ये मसाले मिक्स करून टाकले भाजीमध्ये की मसालेही जळत नाही आणि नुसती दही टाकून दहीही भाजीमध्ये फाटत नाही, म्हणून मसाले टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता ही वाटी एका साईडला ठेवू. तर इकडे तुम्ही बघू शकतात अगदी 3 ते 4 मिनिटात कांदे मस्त परतून झालेत. त्यानंतर त्यामध्ये आता एक मोठ्या आकाराचा टोमॅटो अगदी बारीक कापून घेतला होता मी, तोही टाकून घेतला आहे. आणि आता हा टोमॅटो अगदी छान मऊसर असा शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो शिजेपर्यंत एका साईडला इथे मी गवारच्या निवडलेल्या शेंगा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या आहेत, जेणेकरून माती वगैरे थोडीशी लागलेली असेल ती व्यवस्थित स्वच्छ धुतली जाते. आणि आता एका चाळणीमध्ये काढून निथळून घ्यायचं आहे पाणी. तर इथे आता एका साईडला टोमॅटोही अगदी मस्त असे शिजत आलेत, झाकण काढून घेतलंय मी.
चमच्याने थोडेसे स्मॅश करून घ्यायचे टोमॅटो, जेणेकरून मस्त ग्रेव्हीसारखं असं टेक्स्चर येतं. त्यानंतर आता 1 चमचा आलं आणि लसूण खलबत्त्यामध्येच ठेचून टाकून घेतलं आहे मी. लक्षात ठेवा, रेडीमेड आलं लसूणची प्युरी आणण्यापेक्षा अशा प्रकारेच घरी आलं लसूण खलबत्त्यामध्ये ठेचून तुम्ही भाजीला वापरू शकतात, अगदी फ्रेश असतं ते. आणि त्यानंतर आपण आता दहीमध्ये जे मसाले मिक्स करून घेतलं आहे ते मिश्रण टाकून घ्यायचं आहे. आता या स्टेजला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, जेणेकरून आपण जे दही टाकलं आहे ते फाटणार नाही आणि अगदी पटापट असं मिक्स करत राहायचं आहे जोपर्यंत दही अगदी व्यवस्थित असं मिक्स होत नाही. तर गॅसची फ्लेम हाय ठेवून अगदी 1 ते 2 मिनिट आपल्याला अगदी सतत असं मिक्स करत राहायचं आहे. आणि त्यानंतर आता 1 ते 2 मिनिट झाकण ठेवायचं आहे. 1 ते 2 मिनिटानंतर झाकण काढून घेतलं आहे. तुम्ही बघू शकतात अगदी मस्त असं सर्व परतून झालं आहे, छान तेल सुटायला सुरुवात झाली आहे. आता या स्टेजला आपल्याला आपण जे धुवून घेतलेल्या निथळत ठेवलेल्या गवारच्या शेंगा आहेत त्या टाकून घ्यायच्या आहेत. तर इथे मी आता गवारच्या शेंगा टाकून घेतल्या आहेत आणि आता अगदी व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून सर्व शेंगांना मसाला अगदी छान असा लागेल. तर इथे तुम्ही बघू शकतात गवारच्या शेंगा मस्त अशा मिक्स झाल्या आहेत. झाकण ठेवायचं आहे 1 ते 2 मिनिट. तर 1 ते 2 मिनिटानंतर झाकण काढून परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तर अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यात 1 ते 1.5 कप गरम पाण्याचा वापर करायचा आहे. गरम पाणी टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून गरम पाणी टाकल्याने शेंगा शिजायला लगेच सुरुवात होते, म्हणून गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपण कांदे परततानाही मीठ टाकलेलं होतं. आणि त्यानंतर आता अर्धवट झाकण ठेवायचं आहे आणि मस्त अशा गवारच्या शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत. गवार जर कोवळे असतील तर अगदी 1 ते 2 वाफेत मस्त असे शिजतात. तर 3 ते 4 मिनिटात मी झाकण काढून भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. तुम्ही बघू शकतात भाजी मस्त अशी शिजते आणि रंगही खूप छान दिसतोय भाजीचा. तर गवार शिजेपर्यंत आपल्याला ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. आपण खूप काही जास्त मसालेही वापरलेले नाहीत, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने ही भाजी बनवलेली आहे. तर परत मी झाकण ठेवलं होतं. तर परत 3 ते 4 मिनिटांनी मी झाकण काढून भाजी अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली आहे. तर भाजी आता अगदी मस्त अशी शिजलेली आहे, रसाही छान आटलेला आहे. तुम्हाला जर थोडी पातळ ठेवायची असेल पातळही ठेवू शकतात किंवा थोडीशी घट्टसर हवी असेल तशीही तुम्ही पाणी आटवून छान घट्टसर भाजी बनवू शकतात. तर गवार मस्त अशी शिजलेली आहे आणि खूपही जास्त गवार शिजायला पाहिजे असं काही नाही. तर भरपूर अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, यामुळे या भाजीला अगदी छान अशी टेस्ट येते.
तर कोथिंबीर टाकून झाल्यावर अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर ही भाजी तुम्ही टिफिनलाही देऊ शकतात, कारण खूप जास्त रसाही नाही आहे आणि खूप घट्टसर किंवा कोरडी नाही आहे. तर मस्त चमचमीत अशी वेगळ्या पद्धतीने गवारच्या शेंगांची भाजी तयार झाली आहे. अगदी गरमागरम ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबतही खाऊ शकतात किंवा वरण भातासोबतही तोंडी लावायला बनवू शकतात. तर इथे आता तयार भाजी मी एका वाटीत काढून घेते. तर सारखी सारखी तीच तीच गवारची भाजी खाऊन तुम्हालाही कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे तुम्ही मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी गवारची सुकी भाजी ट्राय करू शकतात. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल एक लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. चला तर मग भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.